आयुर्वेदामध्ये देशी गाईच्या गोमूत्र, गोमय व इतर दुग्धजन्य पदार्थ यांना महत्त्व असतानाही याचे पेटंट परदेशात मिळते हे आपले दुर्भाग्य आहे, असे मत परमपूज्य शंकराचार्य श्री सच्चिदानंद अभिनव यांनी नरसिंहवाडी येथे दत्त देवस्थान मार्फत उभ्या केलेल्या वेदपाठशाळा, गोशाळा व अग्निशाळा यांच्या उद्घाटन प्रसंगी व्यक्त केले. यावेळी प्रवचनात बोलताना ते म्हणाले की लाखो वर्षापासून आयुर्वेद याला महत्त्व आहे, तसेच गोमय गोमूत्र यालाही विशेष महत्त्व आहे. दत्त देवस्थानने गोशाळा तसेच गुरुकुल पद्धतीने ब्राह्मण विद्यार्थी यांना वेदाचे शिक्षण देणे स्तुत्यास्पद आहे. या शुभप्रसंगी बोलताना सरपंच चेतन गवळी, दत्त देवस्थान कमिटीचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी यांनी सांगितले की नरसिंहवाडी येथे ब्राह्मण विद्यार्थ्यांना वेदशास्त्र शिक्षणाचा उपयोग व्हावा या दृष्टीने ही वेदपाठशाळा काही वर्षापूर्वी सुरू केली होती. येथे वेदाचे शिक्षण घेऊन अनेक विद्यार्थी बाहेर गेले असून नवीन वेदपाठशाळा सातत्याने येणाऱ्या महापूर याचा कुठलाही त्रास येथे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना होऊ नये या दृष्टीने या नवीन वेदपाठशाळा याचे बांधकाम करण्यात आले आहे. या प्रसंगी बोलताना करवीर पीठाचे शंकराचार्य विद्या नरसिंह भारती यांनी संध्येचे महत्त्व सांगितले. यावेळी या बांधकामास अर्थसहाय्य करणारे विविध दत्तभक्त तसेच वेदपाठशाळेत वेदाचे शिक्षण घेतलेले विद्यार्थी, पत्रकार यांचा सत्कार करण्यात आला. तसेच गेले अनेक वर्ष वेदाचे अध्ययन देणारे वेदमूर्ती दीक्षित विजय मनेरीकर यांचाही विशेष गौरव करण्यात आला. तसेच शंकेश्वर पीठ शंकराचार्य श्री सच्चिदानंद अभिनव विद्या नरसिंह भारती यांनी उपस्थित प्रवचनाद्वारे मार्गदर्शन केले. नूतन वेदपाठशाळा येथील जुनी वेदपाठशाळा या ठिकाणी नरसिंहवाडी येथे सेवा गुरुचरित्र पारायण करण्यासाठी येणाऱ्या भाविकांसाठी सुसज्ज खोल्या बांधल्या असल्याचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी यांनी नमूद केले. यावेळी सरपंच चेतन गवळी, ग्रामपंचायत सदस्य धनाजीराव जगदाळे, देवस्थान विश्वस्त संजय पुजारी, सदाशिव पुजारी, पांडुरंग रुक्के पुजारी, संजय उर्फ सोनू पुजारी, संतोष खोंबारे, विपुल हवळे पुजारी उपस्थित होते. आभार देवस्थान कमिटी सचिव गजानन गेंडे पुजारी यांनी मानले.
एक मिनिट, एक मिनिट चेतन, एक मिनिट चेतन, एक मिनिट चेतन, एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट, एक मिनिट.
गो माता की जय.
या इकडे, या पुढे या. ए काय काय ए गाय घेऊन ये बाळा. हा, ही गोशाळा.